गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या प्रश्नानं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. पण एबीपी माझाच्या कार्यक्रमात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विलासराव देशमुख यांनी 10 वर्षांपूर्वी एक भाषण केलं होतं. ते भाषण आजही विचार प्रवर्तक आणि दिशादर्शक आहे. सध्या देशमुखांच्या भाषणाची ही क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होतीये. पाहूयात माझाच्या कार्यक्रमात काय बोलले होते विलासराव देशमुख.
आज रिझर्वेशनची चर्चा मुंडे साहेब आपण केली, पुण्या समाजाला द्यावं देऊ नये आणि याबद्दल आपला विरोध नाही आहे, परंतु जेव्हा एक जातीनिहाय रिझर्वेशन देण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हा संघर्ष हा सतत भविष्यामध्ये सुद्धा राहणारच. आणि म्हणून आर्थिक निकषावर आधारित जर आपण सर्वांना सवलती देण्याचा जर विचार जर केला तर मग लोक आपली स्वतःची जात शोधण्याचा प्रयत्न करणार नाही. आज प्रत्येकजण या शोधामध्ये आहे की माझी जात कुठली आणि मग मला त्याच्यातनं सवलत कशी मिळेल. आणि हा जो संघर्ष जो निर्माण जो होतोय तो जर टाळायचा असेल तर मला असं वाटतं की आर्थिक निकषावरच भविष्यामध्ये हा विचार केवळ एका राजकीय पक्षाला करून चालणार नाही. त्याच्यासाठी काही राष्ट्रीय जी पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एक मतैक्य आपल्याला जर निर्माण करता आले, कॉन्शन्सच जर आम्हाला निर्माण करता आला तर भविष्यामधले संघर्ष हे आम्हाला निश्चितपणानं टाळता येतील. आता ओबीसीची जर सवलत मिळणार असेल तर ती सवलत जरूर मिळाली पाहिजे, परंतु ती गोपीनाथराव मुंडे तुम्हाला मिळून काही उपयोग नाही आणि गरजही नाही. सांगायचा उद्देश माझा हा आहे, ह्याचा अर्थ असा की आर्थिक निकषामध्ये तुम्ही ओबीसी जरी असलात तरी ते वर आहात, म्हणजे तुम्हाला त्याची आवश्यकता नाही आहे. परंतु हा जर जनरल जर विचार जर आम्ही केला, तेच म्हटलो मी, आणि म्हणून आणि सगळे देशमुख काही तुमच्या आमच्यासारखे नाही आहेत, अनेक देशमुख रोजगार हमीच्या कामावर आहेत, त्याचा विचार तुम्हाला करावा लागेल की नाही केवळ तो देशमुख आहे म्हणून त्याच्यावर अन्याय करणार का आपण, हा खरा त्यातला प्रश्न आहे. सुदैवानं महाराष्ट्राच्या थोर परंपरा आहेत, महाराष्ट्राची लीडरशिपमध्ये कुठल्याही पक्षाची असेल त्या लीडरशिपने सुद्धा महाराष्ट्र म्हणूनच विचार केलेला आहे. संकुचित विचार कधीही कुठल्या महाराष्ट्रातल्या राजकीय नेतृत्वाने केलेला नाही आहे. आणि म्हणून आज जे चार प्रमुख पक्षाचे लोक आज इथं व्यासपीठावर आहेत आणि मला असं वाटतं की 2020 पर्यंत हीच माणसं तुम्हाला महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये निश्चितपणानं दिसणार आहेत. अर्थात मुंडे साहेब यांनी स्वप्न पाहावेत महाराष्ट्राचे, पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. तुम्ही दिशा द्या, मार्गदर्शन करा, इम्प्लिमेंट करण्याचं काम हे आम्ही आणि RR Patil.
हे आम्हीच करणार. देशामध्ये शेवटी तुम्ही आणि आम्हीच आहोत देशामध्ये, पण इथं आपण चौघे आहोत.
तर विलासराव देशमुख यांचं 10 वर्षांपूर्वीचं हे भाषण आजच्या परिस्थितीत, आजच्या काळात सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरतं, दिशादर्शक ठरतं.